MBBSच करायचं आहे, नीटची एक्झाम झाली आहे, अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे की MBBSलाच ऍडमिशन पाहिजे. मग MBBSला जर ऍडमिशन करायचं असेल तर माझ्याकडे काय काय ऑप्शन्स आहेत? नीटची एक्झाम झाली आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये ऍडमिशनला जाता येतं का? महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन पाहिजे असेल तर काय करावं लागेल? बाहेरच्या राज्याच्या गव्हर्नमेंट कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असेल तर काय करावं लागेल? अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं MBBSला ऍडमिशन पाहिजे. अशा सर्व विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी खास घेऊन आलेलो आहे. नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. एक्झॅक्टली मित्रांनो, MBBS जर तुम्हाला करायचं असेल, नीटची एक्झाम दिली तर काय काय ऑप्शन्स असू शकतात? म्हणजे क्वालिफाय झालेल्या विद्यार्थ्यापासून, म्हणजे नीट क्वालिफाय पण होणं गरजेचं आहे, ते झालेल्या विद्यार्थ्यापासून ते अगदी नीटमध्ये सर्वात चांगले मार्क पडलेत अशापर्यंतच्या विद्यार्थ्यांना MBBS साठी ऑपॉर्च्युनिटीज काय काय अवेलेबल आहेत हे आता आपण आजच्या या व्हिडिओमधून डिस्कस करणार आहेत. आता ठीक आहे, तुम्ही नीटची एक्झाम दिलेली आहे, ठीक आहे, नीटची एक्झाम दिली आहे, लवकरच आता तुम्हाला आन्सर की प्रमाणे तुम्हाला तुमचा स्कोर देखील कळालेला आहे. ठीक आहे, आन्सर की प्रमाणे तुम्हाला स्कोर देखील कळालेला आहे. आता एक्झॅक्टली बघा कशा पद्धतीने आपल्याला MBBS ला ऍडमिशन घेता येतं. साधारणतः बघा, जर ऍडमिशन पाहिजे असेल तुम्हाला MBBS ला तर सध्या तुमच्याकडे ऑप्शन्स काय काय अवेलेबल आहेत? तर एक आहे ते म्हणजे ऑल इंडिया कोटा, म्हणजे ऑल इंडिया कोट्यातून आपल्याला MBBS ला ऍडमिशन घेता येतं. ठीक आहे, दुसरा ऑप्शन काय माझ्याकडे? तर दुसरा ऑप्शन आहे महाराष्ट्र स्टेट, म्हणजे स्टेट कोटा तुमचा, ज्या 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 तुम्ही स्टेट मधला आहे तो स्टेट कोटा. आणि सर मला तिसरा ऑप्शन काय आहे? जर इन केस जर थोडासा मला मार्क कमी पडले परंतु मला MBBSच करायचंय तर माझ्यासाठी काय ऑप्शन आहे? तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आउट ऑफ स्टेट, म्हणजे त्याला अदर स्टेट कोटा आपण असं म्हणायला काही हरकत नाही. अदर स्टेट म्हणजे महाराष्ट्र स्टेट सोडून बाहेरच्या राज्यामध्ये अशा विद्यार्थ्याकडे काय काय ऑप्शन्स असू शकतात. आता एक्झॅक्टली हे बघा की साधारणतः आता ऑल इंडिया कोटा जर असेल, नीटचा रिझल्ट आले की सर्वात आधी ऑल इंडियाची प्रोसेस चालू होते. मी थरली सांगतो की काय काय आपल्याकडे अवेलेबिलिटी आहे, एक्झॅक्टली ऑल इंडिया काय कोटा काय असतो, एक्झॅक्टली महाराष्ट्र स्टेटची प्रोसेस कशी चालते आणि एक्झॅक्टली बाहेरच्या राज्यामध्ये ऍडमिशन कसं घ्यायचं, हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. एक आता वेज काय आहेत आणि एखादा विद्यार्थी काय काय विचार करू शकतो ऍडमिशनसाठी, हे आपण तेवढं डिस्कस करणार आहे. सर ऑल इंडिया कोट्यामध्ये कोणते इन्स्टिट्यूट असतात? तर ऑल इंडिया कोट्यामध्ये बघा, ज्या विद्यार्थ्यांना हायर मार्क्स आलेले आहेत असे विद्यार्थी एम्सला जातात, ज्यांचं एम्स हे स्वप्न आहे असे विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यातून जाऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना जिपमर सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी ऑल इंडिया कोट्याचा विचार करू शकतात. त्यानंतर सर पुणेमध्ये एक कॉलेज आहे that is AFMC. जर AFMC याला जर ऍडमिशन पाहिजे असेल तर अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. अजून काय आहे ऑप्शन? सर मला 15% ऑल इंडिया कोटा एक ऐकला आहे, तो एक्झॅक्टली काय असतो? 15% all India quota means काय मित्रांनो, जर आता सपोज काही विद्यार्थ्यांचे काय प्रश्न आहेत, सर मला कर्नाटक राज्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजला जायचंय तर मी कसं जाऊ शकतो?
जर तुम्हाला महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेरच्या गव्हर्नमेंट कॉलेजला जर 15% कोट्यातून अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग करावी लागतील. आणि 15% ऑल इंडिया कोटा म्हणजे काय मित्रांनो, जर एखाद्या कॉलेजला 100 जागा असतील तर त्यातल्या 15 जागा या ऑल इंडिया मधून भरल्या जातात आणि राहिलेल्या 85 जागा या त्या त्या स्टेटच्या ऍडमिशन प्रोसेसमधून होतात. म्हणजे बाहेरच्या राज्याला गव्हर्नमेंटमध्ये जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला ऑल इंडिया काउन्सिलिंगच करावी लागते, हे लक्षात घ्या. आणि या ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये फक्त हे गव्हर्नमेंट कॉलेज पार्टिसिपेट असतात. कर्नाटकच्या प्रायव्हेट कॉलेजला जर अप्लाय करायचं असेल तर हा आउट ऑफ स्टेट कोटा असतो, याच्यातून तुम्हाला अप्लाय नाही करता येणार. यातून तुम्हाला काय फक्त गव्हर्नमेंट कॉलेज, अजून काय एम्स, जिपमर, AFMC अशा कॉलेजला 15% कोट्याचं तुम्ही ऐकलं असेल की कट ऑफ जास्त असतो. कशामुळे असतो? कारण की फक्त 15% सीट्स आहेत. मग अजून एक विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, सर मी महाराष्ट्रातल्या कॉलेजला 15% अप्लाय करू शकतो का? येस, नक्कीच करू शकता. तुम्ही इथल्या पण कॉलेजचे ऑप्शन देऊ शकतात. आणि 15% कोट्यामध्ये ऑल ओव्हर इंडियाचे विद्यार्थी अप्लाय करतात, त्याच्यामुळे कट ऑफ त्याचा हायर साईडला जातो. एम्स, जिपमर, AFMC यांचा तर हायर साईडला असतोच, त्यासोबत 15%चा पण असतो. मग सर अजून एक आहे, मला जर कमी स्कोर आलेला आहे, मला जर फारच कमी बऱ्यापैकी स्कोर आलेला आहे परंतु माझं बजेट चांगलं आहे, तर असे सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचंय, अशा सर्व विद्यार्थ्यांनी डीम्ड युनिव्हर्सिटीला फोकस करायचं आहे. डीम म्हणजे काय आहे, जर जे स्वायत्त संस्था असलेले कॉलेज आहे, जसे की तुम्ही भारती विद्यापीठ नाव ऐकलंय, त्यानंतर कृष्णा कराड आहे, DY Patil सारखे इन्स्टिट्यूट्स आहेत की चांगले इन्स्टिट्यूट आहेत जिथे विद्यार्थ्यांना अपॉर्च्युनिटी पण MBBS ची चांगली आहे, परंतु त्यांच्या फीस या थोड्या बहुत प्रमाणामध्ये जास्तच आहे, म्हणजे खूपच जास्त आहे, थोड्या नाही म्हणजे बऱ्याचशा जास्त आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी सिम्बायोसिस मुलींचं कॉलेज पुण्यामध्ये one of the best college आहे. कट ऑफ हायर साईडला जातो कारण की फीस खूप कमी आहे, साधारणतः 11 लाखापर्यंत फीस जाते. असं करून 11 लाखापासून 28 लाखापर्यंत साधारणतः या डीम कॉलेजच्या फीस आहे. ज्यांचं बजेट आहे त्याच्यानुसार कट ऑफ बऱ्यापैकी क्लोज होतात. तर हे झालं, हे एक्झॅक्टली आपण ते प्रोसेस कशी आहे ते आपण सेपरेट व्हिडिओमधून जाणून घेणार आहेत. जर MBBS करायचं असेल तर तुम्हाला ऑल इंडिया कोट्यामध्ये एवढे ऑप्शन्स, काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज पण असतात, परंतु महत्वाचं आहे जे विद्यार्थी आपल्याकडे अप्लाय करतात बऱ्यापैकी त्यांच्यासाठी एम्स, जिपमर, AFMC, 15% all India quota आणि डीम्ड युनिव्हर्सिटी या ठिकाणी तुम्हाला MBBS साठीची ऑपॉर्च्युनिटी आहे. मग काउन्सिलिंग कधी पण सुरू होताना स्टार्ट सर्वात आधी यांची काउन्सिलिंग चालू होते. ऑल इंडिया काउन्सिलिंग सर्वात आधी सुरू होतं. रिझल्ट आल्या आल्या ऑल इंडिया काउन्सिलिंगला सुरुवात होते, हे लक्षात घ्या विद्यार्थ्यांनी. कारण की ही काउन्सिलिंग कशा प्रमाणे चालते तर ऑल इंडिया रँक प्रमाणे ही काउन्सिलिंग चालते. सर आता मला कळालं की माझ्या या बजेटनुसार आता साधारणतः तुम्हाला एम्स, जिपमर, AFMC आणि 15% ऑल इंडिया कोटा. लास्ट इयरचा कट ऑफ हा 650 प्लस होता, यावर्षीचा बराचसा कमी येईल, त्याच्याबद्दल काही काळजी करू नका, परंतु हे थोडेसे कट ऑफ हायर साईडला असतात. डीम साठी बजेटचा असतो, फक्त बजेट प्रमाणेच विचार करू शकतात डीम कॉलेजचं. मग आता मला मार्काप्रमाणे कळालं की मला MBBS करण्यासाठी ऑल इंडियामधून देखील ऑप्शन आहे. आणि बाहेरच्या राज्यात एक प्रश्न क्लिअर करून घ्या, बाहेरच्या राज्यात कुठल्याही राज्यात गव्हर्नमेंटला जर जायचं असेल तुम्हाला तर फक्त 15% ऑल इंडिया कोटाच अवेलेबल असतो. प्रायव्हेट साठी जायचं असेल तर आउट ऑफ स्टेट कोटाच असतो, म्हणजे तुम्हाला असं काही दुसरा कुठलाही ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, आता हा झाला याचा. मग आता कसं असतं, ही प्रोसेस कशी चालते मित्रांनो, आधी ऑल इंडियाचा एक राऊंड होतो, नंतर त्या त्या स्टेटचे राऊंड कंडक्ट केले जातात.
ऑल इंडिया सेकंड राऊंड, स्टेटचा second round, all India third round, state third round, अशा पद्धतीनं संपूर्ण एंटायर ऍडमिशन प्रोसेस चालते. मग आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS साठी, फक्त आपण MBBS discussion करतोय, महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS करण्यासाठी काय ऑप्शन्स आहेत? तर महाराष्ट्र राज्यामध्ये बघा, ऑल इंडियाचा एक राऊंड झाला की महाराष्ट्राचं चालू होतं, मग आधी रजिस्ट्रेशन वगैरे ह्या सर्व गोष्टी चालणार. मग गव्हर्नमेंट कॉलेजला काय, आता गव्हर्नमेंट MBBS college असतील तर त्यांच्यासाठी आता किती जागा राहिल्या मित्रांनो? 85% जागा राहिल्या, कारण की 15% जागा या इथून 15% ऑल इंडिया कोटातून भरल्या गेल्या, फक्त 85% जागा राहिल्या महाराष्ट्राच्या इतर काउन्सिलिंगसाठी. अजून मला महाराष्ट्रात MBBS करायचं असेल तर काय ऑप्शन आहे? तर महाराष्ट्रात MBBS करायचं असेल तर इथले प्रायव्हेट कॉलेज, त्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असं म्हणतो. ह्या सेमी गव्हर्नमेंटच्या सर्व 100 जागा, 100 जागामध्ये 15% मॅनेजमेंट म्हणजे IQ Kota असतो, म्हणजे तुमच्यासाठी 100 जागा अवेलेबल आहे, 100% जागा पूर्णपणे अवेलेबल असतात. म्हणजे ह्या दोन गोष्टी तुम्हाला महाराष्ट्राच्या काउन्सिलिंग मधून ऍप्लिकेबल आहेत. एखाद्या विद्यार्थ्याला नीटमध्ये क्वालिफाय झाला तर आता कमी मार्क असतील तर म्हणजे मॅनेजमेंट कोटा असतो, IQ Kota ज्याला म्हणतो, तिथे अनेक ऑप्शन्स आहेत, तुम्ही आम्हाला भेटू शकता, त्या पद्धतीने आम्ही तुमचे ऍडमिशन करतो. ठीक आहे, हे झालं. म्हणजे महाराष्ट्रात तुम्हाला विद्यार्थ्यांना MBBS करायचं असेल तर गव्हर्नमेंट कॉलेज ऑप्शन आहे, प्रायव्हेट कॉलेज आहे. महाराष्ट्रातल्या डीम कॉलेजला जरी अप्लाय करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियातूनच जावं लागतं. मी इथं कव्हर केले. जर महाराष्ट्रामध्ये कृष्णा कराडे, DY Patil आहे, प्रवरा लोणी आहे, अशा कॉलेजला अप्लाय करायचं असेल तर डीम मध्येच आहे, त्याची काउन्सिलिंग ऑल इंडियातून होते. स्टेटमध्ये काय काय ऑप्शन आहे? गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, डीमचं तर मी ऑलरेडी डिस्कस केलेले. अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी आम्ही तुमच्या क्लिअर करतोय मित्रांनो. व्हायब्रंटची दुसरी देखील बॅच ऍडमिशनची फुल झालेली आहे, तिसऱ्या बॅचचे ऍडमिशन आपले चालू झालेले आहेत. आपलं लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि संभाजीनगरला ऑफिस आहे. सर्वात कमी काउन्सिलिंग फीस आहे. एक सांगतोय तुम्हाला मी, हे जेवढ्या काही काउन्सिलिंगचे प्रकार सांगतोय सर्वांसाठी एकच फीस आहे. असं नाही की ऑल इंडियाला वेगळी फीस आहे, स्टेटला वेगळी फीस आहे, बाहेरच्या राज्याला वेगळी फीस आहे, अजिबात नाही. विद्यार्थ्याच्या एकाच फीसमध्ये मी सांगतोय तेवढी पूर्ण काउन्सिलिंग प्रोसेस आम्ही घर बसल्या ठिकाणी करून देतो. तुमचे फॉर्म भरणे, नुसती माहिती सांगणे नाही, फॉर्म भरणे, तुमचे ऑप्शन्स काढून देणे, राऊंड वाईज सर्व माहिती घेणे, अगदी शेवटच्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड पर्यंत सर्व प्रोसेस व्हायब्रंटमध्ये केली जाते. सर्व ऑफिसचे ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यामध्ये देखील महत्वाची आम्ही माहिती सांगत आहेत. आणि आपल्या इंस्टाग्राम चॅनलला देखील फॉलो करा मित्रांनो, जेणेकरून तुमच्याकडून कोणतंही महत्वाचं नोटिफिकेशन अजिबात मिस होणार नाही. काउन्सिलिंगसाठी ऍडमिशन सुरू झालेत, लवकरात लवकर घ्या. सर आता महाराष्ट्राचं देखील आता कट ऑफचे वेगवेगळे प्रिडिक्शन्स आहेत, what ever आता रँक आल्यानंतर कळणार. मी एकच क्लिअर सांगितलेलं आहे तुम्हाला, महाराष्ट्रात सेमी गव्हर्नमेंट पाहिजे असेल तर 80-81 हजारापर्यंत ऑल इंडिया रँक येणं गरजेचं आहे. गव्हर्नमेंटसाठी 42-43 हजारापर्यंत तुमचा ऑल इंडिया रँक येणं गरजेचं आहे. बाकी प्रिडिक्शन्स मागे पुढे होत राहतील. आपण विद्यार्थ्यांशी काही इन्स्टिट्यूटचे डिस्कशन देखील करत आहेत, बघूया पुढे कशा पद्धतीने कट ऑफ होईल ते. परंतु हे ऑप्शन्स तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहेत तुमच्या येणाऱ्या मार्क प्रमाणे. त्याच्यानंतर सर मला थोडेसे कमी मार्क आलेत, म्हणजे सपोज आता महाराष्ट्रामध्ये जर गव्हर्नमेंट कॉलेज 510 520 ला क्लोज झाला, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज जर 480 470 पर्यंत क्लोज झालं, मला 400 425 पर्यंत मार्क येतात, तर मी काय केलं पाहिजे? तर अशा विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, काही बाहेरचे राज्य आहेत अशा राज्याला आपल्याला फोकस करता येतं. जसं की काय उदाहरण आहे, जसं की आता बाहेरच्या राज्यामध्ये विद्यार्थी जातात तेलंगणा, तेलंगणा म्हणजे हैदराबादच्या जवळचे कॉलेज. त्याच्यानंतर कर्नाटक हा ऑप्शन आहे, ठीक आहे.
केरळ हा ऑप्शन आहे, सर्वात कमी फीस असलेलं राज्य आहे केरळ. ठीक आहे, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश आहे. सर कमी कट ऑफ अजून असलेलं कोणतं राज्य आहे तर युपी आहे. युपी मध्ये अनेक विद्यार्थ्यांचे स्वप्न पूर्ण होतात. असे MP आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना MBBS साठी अप्लाय करता येतं मित्रांनो. मग याच्यासाठी एक स्टँडर्ड प्रोसेस असते, त्या त्या राज्याचे फॉर्म चालू होतात. तुम्ही ऐकलं असेल केरळचा फॉर्म ऑलरेडी सुरू झालेला होता, म्हणजे नीटच्या फॉर्मच्या वेळेस. कर्नाटकचा देखील चालू झालेला होता, पण कर्नाटकचं नीटच्या रिझल्ट नंतर देखील गेल्या वर्षी 4-5 वेळेस सुरू झाला होता, या वर्षी देखील तसंच होऊ शकतं. त्याच्यामुळे हे असे फॉर्म असतात. मग यांचं रजिस्ट्रेशन म्हणजे तुम्हाला कमी मार्क, सर मला 350 अशा विद्यार्थ्यांनी युपी राज्याला टार्गेट करणं गरजेचं आहे. म्हणजे असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. तुम्ही आम्हाला भेटा, आम्ही तुम्हाला नक्कीच गाईड करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या आलेल्या स्कोरला अगदी तुमच्या कमी बजेटमध्ये कशा पद्धतीने ऍडमिशन करून देता येईल याचं पूर्णपणे व्हायब्रंटची टीम तत्पर आहे मित्रांनो. <coughs> एखाद्या विद्यार्थ्याला जर MBBS करायचं असेल तर त्या विद्यार्थ्याकडे एवढेच ऑप्शन्स असतात. सर इथे फीस कशा पद्धतीने 12 ते 13 लाख फीस असते. फक्त एवढंच लक्षात घ्या, बाहेरच्या राज्यामध्ये जाताना आपण ऍज अ ओसी म्हणजे ओपन कॅन्डिडेट म्हणून जातो, तिथं कुठल्याही विद्यार्थ्याला कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं बेनिफिट भेटत नाही. साधारणतः केरळ राज्याचं जर सोडलं तर ते केरळमध्ये 7-7.5 लाख फीस आहे. बाकी सर्व कॉलेजचे फीस राज्यांच्या 10 ते 13.5 लाखापर्यंत फीस आहे. <coughs> त्याच्यानुसार 4, 4.5, 5 वर्षाचं जर गणित केलं तर 55-60 लाखाचं बजेट होत आहे. सर माझं एवढं पण बजेट नाहीये, पण मला MBBSच करायचंय. मग अशा विद्यार्थ्यांसाठी एकच ऑप्शन राहतो, that is abroad, म्हणजे बाहेरच्या देशामध्ये तुम्हाला आउट ऑफ इंडियाचा विचार करावा लागेल मित्रांनो. असा जर तुमचा असेल तर अगदी कमीमध्ये ऍडमिशन प्रोसेस होते. याची देखील ऍडमिशन प्रोसेस व्हायब्रंट मधून करून दिली जाते मित्रांनो. हे पूर्णपणे तुमच्या बजेट प्रमाणे तुम्हाला कशा पद्धतीनं चांगलं कॉलेज मिळेल, मग महाराष्ट्रात मिळू शकेल की बाहेरच्या राज्यात मिळू शकेल, अनेक आहेत. जर सर आम्हाला इंडियामध्येच करायचंय, मार्क कमी आहेत, मॅनेजमेंट कोट्यातून करायचंय, त्यांच्यासाठी देखील दरवाजे ओपन आहेत. म्हणजे अनेक ऑप्शन्स आहेत. तुम्ही या ऑफिसला व्हिजिट करा, डिस्कस करा, कॉल करा. आपलं लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि संभाजीनगरला ऑफिस आहे. अगदी तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेज कसं मिळेल, कमी बजेटमध्ये कशा पद्धतीने भेटून जाईल, राऊंडमधून कशा पद्धतीने ऍडमिशन घेता येईल, अशा अनेक गोष्टीचे उत्तर तुम्हाला नक्कीच आम्हाला भेटल्यावर मिळतील, आम्हाला कॉल केल्यानंतर मिळणार आहेत. असे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण कशा पद्धतीने ऑल इंडिया काउन्सिलिंग असते, स्टेट काउन्सिलिंग कशी असते, बाहेरच्या राज्याची काउन्सिलिंग कशी असते, कॉलेजच्या फीस कशा पद्धतीने असू शकतात, अशा अनेक गोष्टी, BMS करायचं तर काय ऑपॉर्च्युनिटी आहे, BDS साठी काय ऑपॉर्च्युनिटी आहे, अशा अनेक गोष्टीबद्दल डिस्कशन करणार आहेत मित्रांनो. स्टे ट्यून आणि अशाच गोष्टी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम चॅनल आपल्या फॉलो करा आणि टेलिग्राम चॅनलला फॉलो करण्यासाठी विसरू नका मित्रांनो. Thank you so much.